नमस्कार, Nageshwari Kitchen Recipe मध्ये तुमचं अजून एकदा मनापासून स्वागत आहे. तर मी आज करणार आहे मिक्स व्हेज खिचडी. तर मिक्स व्हेज खिचडी करण्यासाठी इकडं सर्व साहित्य मी घेतलेलं आहे. तर मी इथं काय काय घेतलेलं आहे साहित्य ते आज चला आपण पाहूयात. तर इथं घेतलेलं आहे आलू, गवारीचे शेंगा, वांग, पत्तागोबी, दोडका, टोमॅटो, कांदा आणि मी इकडं घेतलेला आहे पनीर. तर हे सर्व साहित्य आहे आपलं. तर मी इथं घेतलेलं आहे तांदूळ आणि मुगाची डाळ, मसुरीची डाळ. तर इथं घेतलेलं आहे मी कुकर आणि कुकरमध्ये थोडंसं मी तेल टाकलेलं आहे आणि ह्याच तेलामध्ये आता मी पनीर फ्राय करून घेत आहे. तर आपली पनीर हे छानसं फ्राय झालेलं आहे. मी आता हे काढून घेते पनीर आणि याच्यामध्ये जिरे मोहरी टाकून घेत आहे. आणि जिरे मोहरी छान असं फुलल्या गेलेले आहेत आणि आता मी लगेच याच्यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट टाकत आहे. तर त्याच्यामध्येच आता मी कढीपत्ता टाकलेला आहे फोडणीमध्ये आणि आता मी टाकत आहे एक हे कांदा घेतलेला आहे, छान असं बारीक चिरून घेतलेला आहे कांदा. तर मी कांदा ह्या तेलामध्ये छानसा असं फ्राय करून घेणार आहे. तर आपला कांदा छानसा असं फ्राय झालेला आहे. तर आता ह्याच का याच फोडणीमध्ये आता मी लगेच इथं आलू टाकून घेत आहे. हे एक आलू घेतलेला आहे मी. आता एक एक करून आता हे सर्व भाज्या टाकून घ्यायच्या तेलामध्ये. बघा, एक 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 करून सगळे भाज्या फोडणीमध्ये टाकून घ्यायच्या आपण. तर मी सगळे हे भाज्या टाकलेल्या आहे या फोडणीमध्ये आणि हे छान असं आता मिक्स करून घेऊयात आणि छान असे ह्या तेलामध्ये थोडंसं फ्राय करून घेऊयात. तर आपले भाज्या छान असे शिज शिजल्या गेलेल्या आहेत. तर मी इथं टाकलेलं आहे तेजपान आणि घरगुती काळा मसाला. तेजपान हे मी नंतर टाकलेलं आहे, जर तेलात टाकलं असतं तर करपतं, त्याच्यामुळे मी नंतर टाकलेलं आहे. आणि इथं टाकलेलं आहे मी हळद, मीठ आणि हे सर्व मिश्रण आता मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये मी टाकलेलं आहे पनीर. तर सगळं हे मिक्स करायचं आता छान असं हे मिक्स करून घ्यायचं. आपली भाज्या छान असे वाफल्या गेलेल्या आहेत. तर आता डाळ तांदूळ मी छानसा असा धुवून घेतलेला आहे आणि ह्या फोडणीमध्ये मी टाकून घेतलेला आहे. आता हा डाळ तांदूळ मी छान असा मिक्स करून घेते या फोडणीमध्ये आणि मी शेवटी नंतर थोडेसे शेंगदाणे टाकून घेत आहे. शेंगदाणे नंतर टाकल्यामुळं या फोडणीमध्ये छान असं शिजल्या जातं. आणि आता मी थोडंसं पाणी टाकून घेत आहे आणि सर्वात शेवटी थोडीशी कोथिंबीर टाकायची.
आणि अर्धा असं लिंबू मी कापून घेतलेलं आहे, ते टाकायचं. जर आवडत असेल तरच टाका, नाहीतर मग स्किप करा. आता या कुकरला झाकण लावून घेतलेलं आहे. आपण याला दोन सिटी करून घ्यायची. स आता मी इकडं कढई ठेवलेला आहे, कढईमध्ये तेल टाकलेलं आहे आणि मी इथं थोडेसे आपले पापड तळून घेत आहे. तुम्हाला आवडत असेल तरच तुम्ही पापड हे तळू शकता, नाहीतर मग स्किप करू शकता. आम्हाला आवडतं म्हणून मी पापड तळत आहे, पण खिचडी केल्यावर पापड हे झालंच पाहिजे. तर बघा आपली इकडं खिचडी पण रेडी आहे, खिचडी लोणचं पापड तर खायला खूप छान लागतं. बघा आपली रेसिपी इकडं रेडी झालेली आहे. तर प्लीज माझी रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला फॉलो करा. असंच एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूयात, तोपर्यंत धन्यवाद.